नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahyadri I A S Academy आपलं हार्दिक स्वागत आहे. आता आपण बघितलं असेल की एक डिसेंबरला जी आहे राज्यसेवेची दोन हजार चोवीसची पूर्वपरीक्षा झाली आणि उत्तर तालिका ही आली आहे. तर दोन हजार पंचवीसची जी आणि तेवढ्यातच आपण बघितलं की दोन हजार पंचवीस साठीची जी परीक्षा होणार आहे त्याचं देखील आयोगाने जे आहे वेळापत्रक जारी केलेलं आहे. तर ती दोन हजार पंचवीसची परीक्षा कधी होणार आहे, तर ती अठ्ठावीस सप्टेंबरला आयोगाने आयोजित केलेली आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की सर आता दोन हजार चोवीसची परीक्षा तर झाली, तर आणि दोन हजार पंचवीस पासून आयोगाने आपल्याला माहिती आहे की नवीन वर्णनात्मक जी, जी परीक्षा पद्धती आहे ती अंमलात आणणार आहेत, तर त्या हिशोबाने अभ्यास कसा करावा, अभ्यासाचं जे नियोजन आहे ते कसं केलं पाहिजे, किंवा मग जी नवीन परीक्षा पद्धती आहे ते कसं समजून घेतलं पाहिजे की जो तुमची जी मुख्य परीक्षा होणार आहे Descriptive pattern तिचे जे पेपर <clears throat> number of papers आहेत ते किती असणार आहेत, त्यांचा सिलेबस जो काय आहे तो कसा असणार आहे, त्याचं अभ्यासाचं नियोजन कसं केलं पाहिजे, आपण वैकल्पिक विषय कसा आहे तो कसा निवडावा, तर हे आपण सर्व <clears throat> आज आपण जी सिरीज चालू करणार आहोत त्या सिरीजमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघितलं की वैकल्पिक विषय कसा निवडावा ह्या विषयावर जाधव सरांनी जे आहे ते एक लेक्चर घेतलेलं आहे, ते Sahyadri I A S Academy यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता. तर आपण बघूयात की ह्या सिरीजमध्ये आपण की परीक्षेची एकंदर जी आहे प्राथमिक माहिती, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, अभ्यासक्रम आणि त्याचं नियोजन, संदर्भ पुस्तके आणि वैकल्पिक विषय कसा निवडावा किंवा त्याचं नियोजन कसं करावं ते आपण एकंदर बघणार आहोत. तर बघा, मी <clears throat> सांगितलं त्याप्रमाणे की दोन हजार पंचवीस साठीचं जे वेळापत्रक आहे ते आयोगाने जारी केलेलं आहे आणि तुम्ही जर तारीख बघितली तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जे आहे पूर्व परीक्षा आयोजित केलेली आहे आणि निकालाचा अंदाजित महिना जो आहे तो जानेवारी दोन हजार सव्वीस. आणि तुम्ही जर बघितलं तर मुख्य परीक्षा जी आहे जी नवीन वर्णनात्मक पद्धतीने होणार आहे ती साधारण आपण अंदाज बांधूयात की फेब्रुवारी किंवा मार्चच्या महिन्यात होऊ शकते दोन हजार सव्वीस मध्ये. तर परीक्षा पद्धती जर आपण बघितली, राज्यसेवा जी <clears throat> सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामि एक्झामिनेशन जी आहे महाराष्ट्र स्टेटसाठीची, तर पूर्व परीक्षा जी आहे ती पेपर, त्याच्यात दोन पेपर आहेत, पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन, की त्यात पेपर एक जो आहे आणि पेपर दोन जनरल स्टडीजचा पेपर आहे आणि पेपर दोन जो आहे तो सी सॅटचा पेपर आहे. सी सॅटचा पेपर, दोन्हीही जे पेपर आहेत ते दोनशे दोनशे मार्क्सचे आहेत, दोन तासाचा कालावधी त्या त्यासाठी दिला गेलेला आहे. आणि परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची पूर्वपरीक्षा असणार आहे, जी की दोन हजार चोवीस साली ही झाली त्याचप्रमाणे पूर्वपरीक्षेचा पेपर पॅटर्न आहे तो कंटिन्यू होणार आहे, त्यात कुठल्याही प्रकारचा बदल नाही आहे.
आणि पेपर क्रमांक दोन जो आहे सी सॅट हा क्वालिफाईंग नेचरचा आहे. त्यात तुम्हाला जो आहे ऐंशी प्रश्न असतील, प्रत्येकी अडीच मार्काला एक प्रश्न, जो की दोनशे मार्क्सचा पेपर होईल. त्यात क्वालिफाईंग नेचर म्हणजे तुम्हाला कमीत कमी तेहतीस टक्के गुण मिळवणे हे आवश्यक आहे. ओके, तर आणि तरच तुमचा जो पेपर क्रमांक एक आहे तो चेक होईल आणि त्यानुसार जे आहे पेपर क्रमांक एक मध्ये जे तुम्हाला मार्क्स भेटतील त्याच्यानुसार तुमचा कट ऑफ जो आहे तो डिसाईड केला जाईल. तर दोन पेपर वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह पर्यायाचे असतील. त्यानंतर आपण बघूयात की आता अभ्यासक्रम कोणता आहे बरं, जी पूर्व परीक्षा आहे त्याचा अभ्यासक्रम कोणता आहे. एकंदर आपण बघितलं तर सात जे मुख्य विषय आहेत त्यात तो डिवाइड केला गेलेला आहे. त्यात करंट अफेअर्स, राज्य, राष्ट्र व आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या चालू घडामोडी. तुम्ही बघू शकता की चालू घडामोडी म्हणजे यात तुमचं एक ते मागच्या मागच्या एक ते दोन वर्षाचं करंट अफेअर्स जे आहे ते सर्व येतं. त्यानंतर भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ त्या संदर्भात देखील प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्र, भारत व जगाचा भूगोल, त्यात मग तुमचं भारताचा जगाचा प्राकृतिक, सामाजिक व आर्थिक भूगोल येतो. नंतर जे तुमचं कॉन्स्टिट्यूशन, इंडियन पॉलिटी जे आहे की राज्यशास्त्र, प्रशासन, संविधान, राजकीय प्रणाली, तर तुमचं गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वगैरे असू द्यात, <clears throat> Bharat सरकारच्या असू द्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या असू द्या, त्यावर प्रश्न विचारले जातात. संविधानावर प्रश्न विचारले जातात, एकंदर कायदे जे असतात त्यांच्यावर प्रश्न विचारले जातात. नंतर आर्थिक व सामाजिक विकास, इकॉनॉमीचा जो आपण सेक्शन म्हणतो इकॉनॉमी, इकॉनॉमी त्यात दारिद्र्य समावेशन, इन्क्लुजन जे असतं, त्यात अजून गव्हर्नमेंटचे जे स्कीम्स आहेत दारिद्र्य दारिद्र्य निर्मूलनासाठीच्या किंवा सामाजिक क्षेत्रातील उपक्रम इत्यादी येते त्यात. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा जो विषय आहे एन्व्हायरमेंट, बायोडायव्हर्सिटी, पर्यावरण परिस्थितिकी, त्यात मग तुमचं सस्टेनेबल डेव्हलपमेंट असू द्यात किंवा मग इतर ज्या एन्व्हायरमेंटच्या स्कीम्स आहेत त्या सर्व. आणि नंतर शेवटी येतो सामान्य विज्ञान, जनरल सायन्सेस. ओके, तर एकंदर ह्या सात विषयावर <clears throat> जे प्रश्न आहेत ते विचारले जातात. की सांगण्याचा उद्देश हाच की सिलेबस माहित आहे सर्वांना, पण तुम्ही जर थोडंसं बारीक विचार बारीकपणे अभ्यासला ना, ते प्रश्न याच्यावरच येतात की संविधानावर प्रश्न विचारतील तुम्हाला, राजकीय प्रणाली, पंचायती राजवर प्रश्न विचारतील. सहसा स्टुडंट्स काय करतात की सिलेबसकडे न पाहता पुस्तक आणलं, काहीतरी वाचायला घेतलं, त्यानुसारच अभ्यास चालतो विद्यार्थ्यांचा, ते साहजिक आहे. पण जर आपण सिलेबस जर अभ्यासला, सिलेबसचा एकूण एक शब्द जर बघितला तर ते आपल्याला थोडंसं डिकोड करायला आणि एकंदर सिस्टमॅटिक जो अप्रोच म्हणतो ना आपण अभ्यासासाठी, तो डेव्हलप करायला मदत होते. तर ही झाली तुमची पूर्व परीक्षा पेपर क्रमांक एकचा. आता पेपर क्रमांक दोन जो आहे तो आहे सी सॅट. सी सॅट मध्ये तुमचा एकंदर आपण बघितलं तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, नंतर रिझनिंग, आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन. त्यात तुमचं अजून डिसिजन मेकिंगही येतं. तर अशा प्रकारे एक ढोबळमानाने जो आहे सिलेबस सीसॅटचा जो आहे तो आयोगाने दिलेला आहे. आणि आपण मगाशी बघितलं की हा पेपर क्वालिफाईंग नेचरचा आहे, त्यात तुम्हाला किम किती कमीत कमी तेहतीस टक्के गुण मिळवणं हे आवश्यक आहे. नंतर हे झाले पूर्वपरीक्षेचे दोन पेपर. त्यानंतर आपण बघूयात की आता मुख्य परीक्षा जी आहे, बघा आता मुख्य परीक्षेचा जो नवीन पॅटर्न इंट्रोड्यूस केलेला आहे ना तो आपण बघणार आहोत की आपण थोडंसं नजर टाकली तर हा बऱ्यापैकी ऑलमोस्ट UPSC जो मेन्स, UPSC जी मेन्स पे परीक्षा आहे ना तिला तिच्याशी साधर्म्य आहे या पेपरचं, या परीक्षेचं. तर त्यात आपण बघितलं की जनरल स्टडीचे चार पेपर असू द्यात किंवा तुम्हाला एक वैकल्पिक विषय निवडावा लागतो त्याचे दोन पेपर असू द्यात, निबंधाचा एक पेपर आणि भाषा भाषेचे दोन पेपर, एक मराठी आणि एक इंग्रजीचे जे की क्वालिफाईंग आहेत ते दोन पेपर असे असतात की पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन भाषेचे पेपर आणि तीनशे तीनशे मार्क्सचे असतील. पण सीसॅट प्रमाणे हेही क्वालिफाईंग नेचरचे असतील. यात तुम्हाला किती मार्क्स आणणं आहे, पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर मार्क्स तुम्हाला इथे आणावे लागतील. लक्षात ठेवा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे की इथे पंचवीस टक्के मार्क्स जर आणले तर आणि तरच तुम्हाला तर तरच तुमचे जे पुढचे पेपर आहेत की जनरल स्टडीचे असू दे किंवा ऑप्शनल सब्जेक्टचे असू दे ते तुमचे चेक केले जातील. ओके, त्यानंतर आपण बघणार आहोत की पुढचे जे आहेत जनरल स्टडीज पेपर क्रमांक तीन, पेपर क्रमांक चार, पाच आणि सहा, सामान्य अध्याय एक, दोन, तीन, चार, ते प्रत्येकी अडीचशे अडीचशे मार्क्सचे असेल. त्याचा सिलेबस आपण बघणारच आहोत. नंतर तुम्हाला एक वैकल्पिक विषय निवडावा लागतो. वैकल्पिक विषय कसा निवडावा यावर आपली ऑलरेडी एक प्लॅटफॉर्मला एक व्हिडिओ आलेली आहे जाधव सरांची, ती देखील तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी इनपुट्स भेटतील, त्याचा अभ्यास वगैरे कसा करावा त्या हिशोबाने. नंतर वैकल्पिक विषयाचे दोन पेपर असतील, ते देखील अडीचशे अडीचशे मार्क्सचे असतील. तर एकूण तुमची जी मुख्य परीक्षा आहे ती सतराशे पन्नास गुणांची होईल. किती? सतराशे पन्नास. त्यानंतर जी आहे ती मुलाखत होईल, ती किती असेल? दोनशे पंच्याहत्तरची असेल. म्हणजे तुमची टोटल मुख्य परीक्षा किती झाली? दोन हजार पंचवीस गुणांची. डिट्टो UPSC चा जो मेन्सचा सिलेबस आहे, मेन्सचा जो पेपर पॅटर्न आहे तो इथे लागू होतो की सतराशे पन्नासची मुख्य परीक्षा, दोनशे पंच्याहत्तरची मुलाखत, टोटल तुमची मुख्य परीक्षा होती दोन हजार पंचवीस गुणांची. त्यावरून तुमचं जे आहे तुम्हाला कोणती पोस्ट भेटेल महाराष्ट्र राज्यामध्ये ते ठरवलं जाईल. ओके, हा झाला एक मुख्य परीक्षेचा एकंदर पेपर पॅटर्न. आणि ही सब्जेक्टिव्ह स्वरूपाची परीक्षा आहे, वर्णनात्मक म्हणजे लिखित स्वरूपात तुम्हाला ते पेपर द्यावे लागणार आहे. तीन तीन तासाचा जो पेपर कालावधी तो आहे. भाषेचं माध्यम तुम्ही मराठी आणि इंग्रजी दोहोंपैकी कोणीही निवडू कोणतंही निवडू शकताय. काहींना वाटेल की माझं मराठी माध्यमातून शिक्षण झालेलं आहे, मी देऊ शकतोय का? तर हो, तुम्ही मराठी माध्यमातून देखील उत्तरे लिहू शकतायत. तुम्हाला जर इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालं असेल, तुम्ही त्यात कम्फर्टेबल असाल तर येस, तुम्ही इंग्लिशमध्ये पेपर लिहू शकता आहे. आणि पदवी स्तरावरचे जे आहेत ते प्रश्न विचारले जातील. सिलेबस जो आहे तो आपण बघणार आहोत आता की आता बघा, सामान्य अध्ययन पेपर नंबर एक मध्ये काय येतं, तर तुमचा इतिहास, भारतीय समाज आणि भारताचा, महाराष्ट्राचा व तसेच जगाचा जो आहे आर्थिक, सामाजिक, राजकीय जो आहे तो भूगोल, असे तीन जे मेन घटक आहेत ते दिलेले आहेत. की कोणते आहेत त्याच्यात? हिस्ट्री, इथे तुमचं येतं <clears throat> भारतीय समाजाची वैशिष्ट्य म्हणजे सोसायटीचा जो पेपर आहे तो येतो, इंडियन सोसायटी, आणि इथे जॉग्राफी. सांगण्याचा उद्देश हाच की तुम्ही त्याला थोडंसं फोड करून जर बघितली ना, सिलेबस एवढा विस्तृतपणे आयोगाने दिलेला आहे आणि त्याची फोड केली ना तर अभ्यासासाठी तुम्हाला सोपं जाते की बाबांनो हिस्ट्रीमध्ये जे आहे ते कोणते कोणते उपघटक आहेत ते नमूद केलेले आहेत. भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये, भारतातील विविधता, महिला व संघटनांची त्यांची भूमिका, अजून तुमचं अर्बनायझेशन जे आहे, शहरीकरण, त्याचे इश्यूज आहे, किंवा जागतिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम जे आहेत ते असू द्या, किंवा मग इकडे जॉग्राफीमध्ये भूकंप, सुनामी, ज्वालामुखी, चक्रीय वादळ जे सायक्लोन्स येतात त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. असं जर तुम्ही फोड करून बघितलं ना तर तुम्हाला अभ्यासासाठी देखील ते अतिशय सोपं जातं. हा झाला तुमचा सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक. आता आपण बघूयात सामान्य अध्ययन पेपर क्रमांक दोन जो आहे त्यात काय येतं. त्यात तुमचं बेसिकली इंडियन कॉन्स्टिट्यूशन, बघा अत्यंत महत्त्वाचा पेपर आहे, आपल्या सगळ्यांचा आवडीचा हे आहे, आपण वाचत असतो नेहमी. इंडियन कॉन्स्टिट्यूशन नंतर येतं तुमचं सोशल जस्टिसचा पार्ट, सामाजिक न्याय, तो एक उपघटक आहे. सोशल जस्टिस, गव्हर्नन्स, प्रशासन, हा एक उपघटक आहे, मुख्य उपघटक. हा आपण मुख्य उपघटकांविषयी बोलतोय, विस्तृतपणे दिलेला आहे, ते तुम्ही वाचूही शकता पीडीएफ डाउनलोड करून. सोशल जस्टिस, गव्हर्नन्स, प्रशासन. त्यानंतर तिसरा जो मुख्य उपघटक आहे तो कोणता येतो? आंतरराष्ट्रीय संबंध, इंटरनॅशनल रिलेशन्स. International relations. तर अशा तीन <clears throat> उपघटकांमध्ये जो आहे जीएस टू चा सिलेबस जो आहे तो त्यांनी मेन्शन केलेला आहे. यात तुम्हाला संविधान, कायदेमंडळ, विधिमंडळ, न्यायमंडळ हे अभ्यासायचं आहे. विविध प्रकारचे जे कायदे येतात ते देखील अभ्यासायचे आहे. यात फॉर एक्झाम्पल जसं की आर टी आय जो आहे किंवा मग representation of representation of people act जो आहे एकोणीसशे पन्नास आणि एकावन्नचा, ते तुम्हाला अभ्यासायचे आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था असू द्यात किंवा इथे सोशल जस्टिस आणि गव्हर्नन्समध्ये तुमचा एन जी ओज किंवा विकास प्रक्रिया, विकास उद्योग, अशासकीय संघटना, स्वयंसहायता गट जे आहेत किंवा समाजातील समाजातील दुबळ्या घटकांसाठी केंद्राच्या व राज्याच्या कल्याणकारी योजना कोणत्या आहेत. म्हणजे बघा इथे कोणतं पार्ट येतो, गव्हर्नन गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहे, प्रशासन जे इम्प्लिमेंट करतं त्या स्कीम्स इथे येतं, सगळं सगळं येतं. दारिद्र्य व उपासमार यांच्या संबंधातील प्रश्न विचारले जातात आणि जे आहे भारत आणि शेजारील राष्ट्र यांचे संबंध आणि द्विपक्षीय प्रादेशिक जागतिक गट आणि भारताचा समावेश असणारे किंवा भारताच्या हितसंबंधांना बाधा पोहोचवणारे करारनामे, अशा प्रकारे तुम्ही वाचू शकता डिटेलमध्ये एक एक शब्द, एक एक सिलेबस. मी का सांगतोय ना की नेहमी नेहमी का नमूद करतोय? सिलेबस जर तुमचा on the tip of the tongue जो म्हणतो ना आपण, तो पाठ असेल ना तुम्हाला, तर गोष्टी अभ्यासण्यासाठी सोपं जाते. तुम्ही एखादं फॉर एक्झाम्पल न्यूजपेपर वाचताय, एखादं पुस्तक वाचताय, त्याला जर तुम्ही याच्याशी लिंक केलं तर मग तुमचा प्रॉब्लेम तिथल्या तिथे बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊन जातो. कारण तुम्हाला एकंदर कळतं ना की हां, मी जे वाचतोय ते योग्य दिशेने वाचतोय आणि प्रश्नही देखील त्या टॉपिकवर, त्या सब्जेक्टवर विचारले जाणार आहेत. आणि तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिसला देखील UPSC चे पी वाय क्यूज असू द्या किंवा इतर ज्या राज्यांमध्ये हा पॅटर्न लागू केलेला आहे, for example U P P C S असू द्या किंवा हरियाणाची जी आहे तिथे सेम पॅटर्न आहे, तर तिथे कसे प्रश्न विचारले गेलेले आहेत या टॉपिक्सवर, तर ते अभ्यासण्यासाठी म्हणजे तुमचा एक सिस्टमॅटिक अप्रोच जो म्हणतो ना अभ्यासाचा आपण, तो इथे या ठिकाणी डेव्हलप होतोय. तर म्हणून सिलेबसचं महत्त्व हे आहे ते आपल्याला अधोरेखित करता येईल. आता तिसरा येतो सामान्य अध्ययन पेपर क्रमांक तीन. आता ह्यात भरपूर सारे उपघटक आहेत. त्यात कोणतं आहे तुमचं पहिले तर इकॉनॉमी, अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, त्यात महाराष्ट्राच्या काही भारांशासह देखील म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या काही भारांश भारांशासह हे प्रत्येक सामान्य अध्ययनाच्या पेपरमध्ये नमूद केलेलं आहे. बघा की पेपर नंबर म्हणजे सामान्य अध्ययनाचा पेपर क्रमांक एक, दोन, तीन, ओके, ह्यामध्ये महाराष्ट्राचा काही भारांश हा ठळकपणे नमूद केलेला आहे. तर काही प्रश्न त्याच्यावर देखील येतील. तर आपण वळूयात की भारतीय अर्थव्यवस्था, त्यात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आली. त्यानंतर ॲग्री इकॉनॉमी जे आहे, कृषी संबंधित जे <clears throat> issues आहेत ते देखील विचारले जातात. नंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी, विज्ञान तंत्रज्ञान, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर असू द्या, पायाभूत सुविधा, गुंतवणूक प्रतिमाने, भारतातील जमीन सुधारणा, त्यानंतर इथं आपण बघितलं की विज्ञान तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, नंतर एन्व्हायरमेंट हा देखील एक महत्त्वाचा घटक आहे, संवर्धन, पर्यावरणीय प्रदूषण आणि पर्यावरणीय आघातन निर्धारण. तर एन्व्हायरमेंट हा आपत्ती व्यवस्थापन आणि नंतर अंतर्गत सुरक्षा, इंटरनल सिक्युरिटी, असे भरपूर सारे उपघटक आहेत. आणि बऱ्यापैकी हा पेपर जो आहे स्टॅटिक तर आहेच, पण करंट अफेअर्सला लिंक जास्त आहे. बघा ना तुम्ही इकॉनॉमी असू द्या किंवा इंटरनल सिक्युरिटी असू द्या, करंट अफेअर्सला कंटिन्युअसली तुम्ही कुठे ना कुठेतरी लिंक करू शकता याला. इन्फ्रास्ट्रक्चर फॉर एक्झाम्पल आपण बघू शकतो, तेही आहे. तर विस्तृतपणे दिलेला आहे. आणि शेवटचा जो आहे <clears throat> सामान्य अध्ययन पेपर क्रमांक चार जो आहे त्यात नीतिशास्त्र, सचोटी आणि अभियोग्यता, ओके, हे जे आहे मुख्य घटक येतात. त्यात मग तुमचं नीतिशास्त्र, त्याचे डेफिनेशन्स काय आहे, नीतिशास्त्र म्हणजे काय किंवा अभिवृत्ती ॲटिट्यूड म्हणजे काय, अभियोग्यता ॲप्टिट्यूड म्हणजे काय, आणि लोक प्रशासनातील सार्वजनिक किंवा नागरी सेवा मूल्य जे आहे, सचोटी, सत्यनिष्ठा असू द्या, दयाळूपणा असू द्या, सर्वसमावेशकता असू द्या, हे सर्व यामध्ये येतं. आणि हे झाल्यावर त्यात खाली अत्यंत असं ठळकपणे नमूद केलेला मुद्दा जो आहे की वरील समस्यांवरील घटना अभ्यास म्हणजेच केस स्टडी देखील विचारले जाते त्याच्यात. UPSC चा जर पेपर पॅटर्न आपण एकंदर बघितला ना की पेपर जो आहे हा अडीचशे मार्क्ससाठी आहे, एकशे तीस मार्क्ससाठी साधारणतः स्टॅटिक जो सिलेबस नमूद केलेला आहे त्याच्यावर प्रश्न विचारले जातात आणि उरलेल्या एकशे वीस मार्क्ससाठी जे आहे घटना अभ्यास म्हणजे केस स्टडी याच्यावर प्रश्न विचारले जातात. बरं, आता हे केस स्टडी कुठून रँडमली विचारतं का आयोग? तर नाही, केस स्टडी कुठून विचारले जातात तर हा जो सिलेबस दिलेला आहे ना त्यांच्याच तोच जो आहे ते जे व्हॅल्यू आहे तो एक त्यांचा स्रोत आहे, तर त्याच्यातूनच जे आहे केस स्टडीज तुमच्या विचारले जातात. ते कसं अभ्यासावं, काय अभ्यासावं ते आपल्या सिरीजच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघणारच आहोत की केस स्टडीचा अभ्यास कसा करायचा, कसा करू शकतो आपण. आता एवढे ऑप्शनल सब्जेक्ट दिलेले आहे, ते ऑप्शनलचं आपलं लेक्चर आहे ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. तर हा झाला आपला एकंदर पूर्व आणि मुख्य परीक्षेचा जो आहे ती नवीन परीक्षा पद्धती वर्णनात्मक कशी असेल बघा. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आयोगाने तारीख डिक्लेअर केलेली आहे. तुमच्याकडे पूर्व परीक्षेसाठी दहा महिने आहेत. पुढच्या त्याच्या पाच ते सहा महिन्यात जो आहे मुख्य परीक्षेचा जो नवीन वर्णनात्मक परीक्षा पद्धती आहे मुख्य परीक्षाही तुमची तशी कंडक्ट केली जाईल. तर तुम्ही एकंदर जर बघितलं ना चौदा ते पंधरा महिने आहेत तुमच्याकडे. व्यवस्थित अभ्यासाचं नियोजन करून ऑप्शनल कधी संपवायचा किंवा जी एसचं जे आहे मुख्य परीक्षेचं ते कधी ते कधी संपवायचं, उत्तर लेखन भरपूर मुलांना भेडसावणारा प्रश्न आहे की सर उत्तर लिखाण क-, कसं स्टार्ट करावं, कधीपासून स्टार्ट करावं, त्याच्यावरही आपण व्हिडिओ घेणार आहोत एक. तर ते कसं करावं त्याचा अनालिसिस आपण बघणार आहोत. एकंदर <coughs> जो आहे तो पेपर पॅटर्न आपण डिस्कस करूयात टोटल त्याच्यावर, ठीक आहे.